नमस्कार मित्रांनो, तुम्हाला आज निलगिरी सायकलिंग टूरबद्दल काही माहिती देणार आहे. यावेळेला ठरवलं होतं की निलगिरी टूर्सवर जाताना टू टायर ACचं तिकीट काढायचं रेल्वेचं आणि निलगिरीला जाताना सायकल डिसमेंटल करून आपल्या बोगीमध्येच घ्यायच्या. CST स्टेशनला गेलो, कडे सायकल डिसमेंटल केल्या. दोन सायकल टू टायर ACच्या बोगीच्या सीटच्या खाली टाकल्या आणि दोन सायकल वर सीटवर ठेवल्या, वरच्या सीटवर, जेणेकरून दोघांना पण तिकडे बसायला जागा होईल. आम्ही चौघेजण होतो, नवनीत वरळीकर, महेंद्र निकम, जितेंद्र जैन आणि मी. जाताना TCने आमच्या तिकीट चेक केल्या, पण सायकलबद्दल त्यांनी काहीही म्हटलं नाही. कोइंबतूरला उतरलो, तिकडनं मग दोडाबेट्टा, कुन्नूर, मधुमलाई, उटी आणि हे सगळं फिरत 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 आम्ही म्हैसूरपर्यंत आलो. तिथून मग आम्ही म्हैसूर ते मुंबई असा आमचा प्रवास सुरू झाला. त्या ठिकाणी सुद्धा आमचं तिकीट जे होतं ते कल्याणपर्यंत होतं. आम्ही तिथल्या म्हैसूर स्टेशनवर तिकीट आमच्याबरोबर टू टायरचंच असल्यामुळे आम्ही सायकल पुन्हा डिसमेंटल केल्या आणि बोगीमध्ये घेतल्या. दोन सायकल खाली लावल्या, दोन सायकल वर सीटवर ठेवल्या. पण त्या ठिकाणी एक लेडी TC आली. आमचं स्टेशनवरून गाडी सुटली आणि लेडी TC आली आणि ती म्हणाली की ऐसे सायकल आप नहीं ले जा सकते हो. त्यांना मी म्हणालो की आमच्या सायकल नाही आहेत, त्या सायकलचे स्पेअर पार्ट आहेत आणि आम्ही आमच्याबरोबर 40 किलोचं लगेज बरोबर घेऊन जाऊ शकतो. पण ती मान्य करायला तयार नाहीत आणि ती म्हणाली की आपका कंप्लेंट मैं सिनियर से करते हूँ. तिने तिची कंप्लेंट सिनियरकडे पाठवली. रात्री 2 वाजता दोन TC आले आणि त्याला मी झोपलो होतो. तर जितेंद्र जैन, नवनीत आणि महेंद्र यांना त्यांनी उठवलं आणि त्यांच्याबरोबर निगोसिएशन केलं की तुम्हाला चार सायकल है तो दो सायकल का हम फाइन लगाएंगे और उसके 6 गुना आपको फाईन भरना पड़ेगा. आणि अशा प्रकारे 3400 रुपये त्यांनी दंड वसूल केला आणि त्याची रिसीट दिली. त्या रिसीटवर लिहिलं होतं दोन सायकल, एका सायकलचं वजन 40 किलो आणि अशा प्रकारे 3400 त्यांनी वसुली केली.
प्रत्यक्षात ज्यावेळेला गुगलवर मी सर्च केलं त्याला गुगलने तर सांगितलं की तुम्ही जर सायकल डिसमेंटल केलेली असेल तर ती सायकल राहत नाही, तिचे स्पेअर पार्ट असतात आणि तुम्ही लगेज म्हणून ते घेऊन जाऊ शकता आपल्याबरोबर, प्रोव्हायडेड तुमच्या शेजाऱ्यांना कुठलाही त्रास होता कामा नये. आणि ती बोगी 2 टायर एसीची असल्यामुळे आम्ही चौघेजणच होतो आणि अख्खी बोगी आमच्या ताब्यात असल्यामुळे कोणाला त्रास व्हायचा प्रश्नच नव्हता. अशा प्रकारे लक्षात आल्यावर ताबडतोब गुगलवरूनच फॉर्मॅट तयार केला आणि DRM म्हणजे divisional regional manager railway minister यांना पत्र लिहिली. तसंच रेल्वेचं रेल मदत म्हणून एक ॲप आहे, त्या ॲपमध्ये पण टाकलं. त्या रेल मदतला टाकल्यानंतर ताबडतोब त्यांचा फोन पण आला. त्यांना संपूर्ण माहिती दिली आणि सांगितलं की आम्ही लगेज सुपरवायझरकडे गेलो होतो, पण त्यांनी आमच्या सायकल घ्यायला नकार दिला. का तर कल्याणला तुमची बोगी लगेज बोगी उघडत नाही म्हणून तुमच्या सायकली घेणार नाही आणि म्हणूनच आम्ही या सायकल आतमध्ये घेतल्या होत्या. परंतु ते म्हणाले काय तुमचं म्हणणं मात्र बरोबर आहे, पण यात तुम्हाला आम्ही काहीही मदत करू शकणार नाही. तुमची कंप्लेंट आम्ही वरिष्ठांकडे पाठवली. ही तक्रार जसं DRMला आम्ही केली तशीच रेल मिनिस्टरला पण केलेली आहे, रेल्वे मंत्रालयात केली आहे. कारण भारत सरकारचं टुरिझम डिपार्टमेंट आपल्याला फिट इंडिया मुवमेंटखाली मदत करत आहे, सायकलिंग प्रमोट करत आहे आणि हेच रेल्वे मिनिस्टर सायकल घेऊन जाण्यास अपोज करत आहे. सायकलचे स्पेअर पार्ट गेलं तरी सहानुभूतीपूर्वक त्याचा विचार करत नाही. तर मित्रांनो, ती कंप्लेंट मी खाली लिहिलेली आहे. तुम्ही जर टुरिंग करत असाल आणि तुम्हाला समजा वाटतंय की अशा प्रकारची अडचण आपल्याला पण येऊ शकते, तर माझी विनंती आहे तुम्ही सुद्धा ही कंप्लेंट रेल मिनिस्टरला पाठवा. जास्तीत जास्त सायकलिस्टनी ही कंप्लेंट रेल्वे मंत्रालयात DRMला पाठवणं अपेक्षित आहे. पुढे येणाऱ्या कालावधीमध्ये रेल्वेतून सहजपणे सायकल घेऊन जाता यायला हवी, त्यासाठीच हा प्रयत्न आहे. धन्यवाद मित्रांनो.